मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण माण तालुक्यातील आंधळी हे गावातील मानगंगेच्या तीरावर वसलेले हे शिवमंदिर पाहत आहोत. हे मंदिर खोदकाम करत असताना खोदकामात सापडलेले मंदिर आहे. हे खुलेश्वर म्हणून प्रसिद्ध असणारे मंदिर आपण पाहत आहोत. आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन आपण शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. ओम नमः शिवाय असे फारच प्राचीन असणारे हे शिवलिंग आपण पाहत आहोत. आंधळे गावातील मानगंगा नदीच्या तीरावर असणारे हे मंदिर आपण पाहतोय. दहिवडीपासून साधारण 8 ते 10 किलोमीटरवर असणारे हे आंधळे गावाने त्या गावातील हे शिवमंदिर पुरातन असे हे शिवमंदिर पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. ओम नमः शिवाय.